वडगाव शेरीकरतर्फे ज्या आपल्या नागरिकांनी आव्हानाला पूर्णपणे प्रतिसाद दिला, याबद्दल मी सर्व ग्रामस्थ, नागरिक यांचं मनापासून आभार मानतो. मोठ्या प्रमाणात मदत जमा झाली आहे. अजूनही काही मोठ्या प्रमाणात मदत येतच आहे. जी काही मदत झालेली आहे ती घेऊन आम्ही त्या गावांना एक महिन्याचं रेशन, घरात लागणाऱ्या चटई असेल किंवा आपल्या ब्लँकेट्स असतील किंवा फिनेल असेल, स्वच्छतेचे सामान असेल, त्याचबरोबर थोडीशी कॅशही घेऊन चाललेलो आहोत की जर समजा तिथे इमर्जन्सीमध्ये एखादी शाळेला काही मदत लागली किंवा एखादं तिथलं क्रीडांगण असेल किंवा एखादी तालीम असेल, जिथे काही डॅमेज झालं असेल, ऑन the spot तो काही निर्णय होईल, तो तिथेही थोडीशी मदत नक्कीच आम्ही करणार आहोत. अशीच साथ आम्हाला आजही दिलीत, यापूर्वीही देत आलात, याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो आणि वडगाव शेरीकर एक हात मदतीचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धन्यवाद. वडगाव शेरीकर एक हात मदतीचा पूरग्रस्तांसाठी आपण जी अपील केली होती त्याला जो भरभरून प्रतिसाद मिळाला सर्व वडगाव शेरीकरांकडनं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. ह्या गोष्टीची पुरेपूर माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो. एक 5 दिवसाआधी अमितजी सातकर यांनी मला ही कल्पना सुचवली आणि आमचं काही चर्चा चालूच होती पहिल्या टप्प्यात. त्याच वेळेस संजयजी कांबळे यांचे मार्गदर्शक प्रकाश मामा काळे यांनी ही सुरुवात केलेली होती. आता वडगाव शेरीत दोन वेगळ्या सुरुवाती झाल्या होत्या आणि माझे मित्र गौरवजी आणि विजू आवारेजी यांनी मला संपर्क साधला. दोन वेगळ्या सुरुवाती जरी झाल्या असल्या तरी आपलं उद्दिष्ट एकच आहे आणि मग आपण हे ग्रुप मर्ज करूया. मर्ज करूया म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही, वडगाव शेरीचीच लोक आहेत. मग आम्ही हा दोन्ही ग्रुप एकत्र केले. त्यानंतर विविध माध्यमातून आम्ही लोकांना जोडत गेलो. आमच्या ग्रुपचे पूर्वीचे काही सदस्य जसे गौरवजी कोठारी असतील, पौर्णिमाताई असतील, राहुलजी असतील, यांची सर्वांची टीम बनली आणि या टीममध्ये प्रेरणास्थान म्हणून आपले नगरसेवक ज्ञानेश्वरजी शिंदे यांनी धडाडीने जो हात घातला, यांच्या हातामुळे अनेक समाजातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व जसे गणाजी गलांडे असतील, भरतजी गलांडे असतील, गणेशजी बेंद्रे असतील, यांनी मोठ्या प्रमाणात हात दिला. त्याचबरोबर आमच्या टीमचे राहुलजी असतील, त्यांनी त्यांच्या कंपनीला हात घातला तर त्यांनी तिथनं 1 लाख रुपयाची मदत जमा केली. आज आमचे जितेंद्रजी आगरकर असतील गुरुकृपा सोसायटीचे, त्यांनी वैयक्तिक 10,000ची मदत केली. संदीपजी जराड असतील, त्यांनी 7,500ची मदत केली. संदीपजी जराड यांचा जो मुलगा आहे, ह्यांनी एक कॉम्पिटिशन जिंकली होती, त्याची प्राईज मनी होती 1700 रुपये. ती प्राईज मनी काय केली तर तीही आपल्या एक हात वडगाव शेरीकराच्या मदतीला दिली. याचबरोबर योगेशजी मुळीक असतील, त्यांनी 5,000ची मदत केली. तर गादिया इंडस्ट्रीच्या NGOनी 5,000ची मदत केली. मी हे जाणून बुजून सांगतोय. अजूनही अनेक जणांनी मदत केली आहेत.
यामध्ये कोणाचं नाव आहे तर हा प्रकाशजी, प्रकाश मामा काळे यांनी 7,000ची मदत केली आणि सुरुवात त्यांनी केली. महत्वाचं सांगायचं तर एखाद्याचं नाव जरी चुकून राहत असेल तर माझ्या टीममध्ये सदस्यांना कोणाला जर सांगायचं असेल तर सांगा. या सांगण्यामागचं महत्वाचं कारण असं आहे की वडगाव शेरीतील, हा आता बघा, आपण जे हे केलेलं आहे किट, या किटमध्ये आपण त्यांना रेशन दिलेलं आहे, पूर्ण महिनाभर जाईल असं. त्यामध्ये तेल आहे, तांदूळ आहे, गहू आहे, साबण आहे, टूथब्रश आहे. त्याबरोबर आपण जर पाहिलं तर मागच्या बाजूला ब्लँकेट आणि चटया पण आहेत. पण हे तर एक मनुष्याच्या गरजा झाल्या. पण जैन समाजातले आपले महावीरजी नहार आहेत. जैन समाज हा मनुष्यावर जेवढा प्रेम करतो तेवढाच प्राणी मात्रावरही करतो. त्यांनी 70,000 रुपयाची एक चाऱ्याची 20 मेट्रिक टनची गाडी ही प्राणींसाठी खाद्य म्हणून चाऱ्याची ती गाडी त्यांनी तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. या उपक्रमामध्ये ज्ञानेश्वर शिंदेजी असतील किंवा पौर्णिमा गादियाजी असतील, त्यांनी विविध शाळेंना अपील केले. सुरुवातीला अंजली स्कूलच्या आमच्या सिद्धिका मॅडम यांनी सुरुवात केली. त्यांनी फार सुसूत्रीकरण करून वेगवेगळे आपले साबण असतील, वेगवेगळे पेस्ट असतील, वेगवेगळ्या वर्गांना एक टार्गेट देऊन वेगवेगळे साहित्य घेतलं. त्यानंतर आपल्याला आनंद ऋषी शाळेनी मदत केली, लोणकर शाळेनी मदत केली, विजन स्कूलनी मदत केली आणि शिवराज स्कूलनी, म्हणजे विविध आपल्या सर्व शाळेंनीही भरभरून प्रतिसाद दिला. विविध सामाजिक कार्यकर्ते असतील, जसे की शिल्पाताई गलांडे असतील, त्यांनीही मदत केली. यानंतर मोठ्या मदतीमध्ये अजून कोण राहिलंय का? सर्वांनीच मदत केलेली आहे. जर चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर मी मनापासून माफी मागतो आणि समजून घ्या की हे नाव चुकून राहिलेलं.
आता आपण म्हाडा तालुका आहे. म्हाडा तालुक्यामध्ये जी गावं पाण्याखाली आहेत, म्हणजे म्हाडापासून एक साधारण 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथं सुलतानपूर आहे, उदरगाव आहे, सीना दारफळ आहेत, असे एक 3 ते 4 गावांची आम्हाला माहिती भेटलेली आहे. साधारण असं सांगण्यात आले की ही गावं पाण्याखाली होती, आता पाणी ओसरू लागलेले आहे. कदाचित पाणी ओसरलेलं असेल पण त्यांना पाहिजे त्याप्रमाणे मदत भेटली नाही. तर आम्ही आत्ता जे किट तयार केलेले ते किट प्रत्येकाच्या घरी पोहोचवणार आहे. जी आमची वडगाव शेरीची 20-25 जणांची टीम आहे, उद्या सकाळी आम्ही या ठिकाणी निघणार आहोत, ट्रक घेऊन जाणार आहोत. त्या ट्रकचं सामान प्रत्येक गावामध्ये जाऊन ज्यांची ज्यांची आम्हाला यादी पण आलेली आहे आमच्याकडे त्या घरांची, त्या प्रत्यक्ष घरात जाऊन ती मदत पोहोचवली जाणार आहे. अशा स्वरूपाचं आमचं हे कामकाज असेल.
हे काम करताना तुम्हाला काय अनुभव आले?
Madam, madam.
अनुभव तर खूपच ऍक्च्युली खूप छान राहिलाय, कारण की लोकांची उत्स्फूर्तता बघून जी मदतीचा ओघ येतोय प्रत्येकाकडून, ती खूपच प्रेरणादायी आहे. आणि छोट्या प्रमाणात असो किंवा मोठ्या प्रमाणात असो, ही जी आम्हाला देणगी इथे मदतीचा हात आलेला आहे, ही खूप मोठी. आज आम्ही 4 दिवसामध्ये आम्ही त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो, नाहीतर अजून दिवस लागले असतील आणि वेळेत ही मदत जाणार आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्यांचे खूप खूप पहिल्यांदा आभार मानते.
काय सांगाल?
वडगाव शेरीकरांचं खरोखरच अभिनंदन करावं लागेल की कोणताही मदतीचा हात म्हटलं की पुढे असतात वडगाव शेरीकर. मागच्या सांगलीच्या पूर परिस्थितीमध्ये म्हणा किंवा कोरोनाच्या काळात म्हणा, अशा अनेक वेळेस वडगाव शेरीकर आपल्याला नेहमीच मदत करत असतात. नेहमी त्यांचा हात पुढे असतो आणि भरभरून देत असतात ते.
आमच्या माध्यमातून काय आवाहन करणार जनतेला?
तुम्ही आमची एक विनंती आहे की आम्ही जे काम करत असतो, आमच्या एक काही मर्यादा आहेत लोकांपर्यंत पोहोचण्याच्या. तर तुम्ही जर त्याला चांगल्या पद्धतीने पब्लिसिटी दिली, लोकांपर्यंत हे विषय पोहोचवले, तर पुढच्या वेळेस लोक अजून मोठ्या प्रमाणात मदत द्यायला तयार होतील. किंवा काही लोकांना द्यायची इच्छा आहे पण कुठं द्यायचं, कोणाकडे द्यायचं हे माहीत नसतं. तर या गोष्टीत तुम्ही जर हातभार लावला, मदत केली आम्हाला, तर पुढच्या वेळेस कधी गरज पडेल त्यावेळेस नक्कीच तुमचा हातभार लागेल आम्हाला.